हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. पोटावरची चरबी कमी होण्यासाठी, वजन कमी होण्यासाठी आणि एकंदरीतच तुमचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी निरनिराळे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते. आयुर्वेदामध्ये अशी काही औषधी वर्णन केलेली आहे जी डोक्यापासून पायापर्यंत सर्वच विकारांवर खूप चांगलं काम करतात. त्याला आपण दिव्य औषधी म्हणू शकतो. म्हणजे कसाही वापर केला तरी ते आपल्या आरोग्यासाठी उत्तमच असतात. म्हणजे तुम्ही अभ्यंतर प्रयोग करा किंवा बाह्य प्रयोग करा, म्हणजे लेपाच्या स्वरूपात, काढ्याच्या स्वरूपात, असं कसंही वापरलं तरीही खूप चांगला रिझल्ट देणारं असं हे त्रिफळा चूर्ण आहे. ते नियमित सेवन करावं का, त्याचं प्रमाण किती असावं, किती दिवस त्रिफळा चूर्ण घ्यावं, त्याच्या आपल्या शरीरासाठी किती फायदे आहे, वापर करून आपण पोटावरची, दंडांवरची आणि मांड्यांवरची चरबी देखील कमी करू शकतो. ते कशी हे व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्याचबरोबर त्रिफळा चूर्ण कोणी घेऊ नये हे देखील आपल्याला माहिती पाहिजे. तर हे सगळं सविस्तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. चला तर मग सुरू करूयात आजचा इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ. हिरडा, बेहेडा आणि आवळा हे आहेत आणि हे स्वतःच एकेरी द्रव्य देखील खूप उपयोगी आहेत. त्यातल्या हिरड्याला आईची उपमा दिलेली आहे, म्हणजे आपली आई देखील मुलावर रागावेल, तो हिरडा असा आहे की तो आपल्या शरीरात गेल्यानंतर कुठलाही अपाय करणार नाही, असं आयुर्वेदात त्याचं वर्णन केलेलं आहे. त्रिफळा चूर्ण हे कफ आणि पित्त कमी करणारे तर वाताचं अनुलोमन करणारे आहे. उत्तम अँटीसेप्टिक देखील आहे. निर्जंतुकी करण्यासाठी देखील त्रिफळा चूर्णाचा खूप चांगला उपयोग होतो. त्याचबरोबर ते उत्तम अँटीऑक्सिडंट आहे. व्हिटॅमिन सी त्यात खूप जास्त प्रमाणात आहे, अर्थात आवळा असल्यामुळं त्यामुळे आपली इम्युनिटी लेवल स्ट्रॉंग करण्यासाठी देखील आवळा खूप चांगलं काम करतं. त्यामुळे तर आपल्या शरीरातील निरनिराळ्या व्याधींवर किंवा ते व्याधी होऊ नयेत म्हणून देखील रसायन स्वरूपात आपण त्याचा वापर करू शकतो. जसं की च्यवनप्राश आपण व्याधी होऊ नये, आपली प्रतिकारशक्ती स्ट्रॉंग व्हावी यासाठी आपण घेत असतो. त्याचप्रमाणे त्रिफळा चूर्ण देखील तुम्ही त्याचं सेवन करू शकता. इतर व्याधींवर कसं काम करतं ते आपण पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे डोळ्यांच्या विकारांवर. डोळ्यांचे विकार खूप जास्त वाढलेले आहेत कारण वाढलेला स्क्रीन टाईम आहे. तर त्यासाठी त्रिफळा चूर्ण तुम्ही अभ्यंतर प्रयोग करू शकता, म्हणजे घेऊ शकता पोटातून, आणि त्याचबरोबर डोळे त्रिफळाच्या काढ्याने जर धावन केलं किंवा डोळे धुतले तरी देखील आपल्या डोळ्यांचं आरोग्य सुधारतं. त्याचबरोबर त्रिफळा घृत म्हणून मिळतं, म्हणजे त्रिफळापासून बनवलेलं एक तूप असतं, खूप चांगला फायदा आपल्याला होतो. तर अशा प्रकारे डोळ्याचे विकार होऊ नयेत म्हणून आणि असतील तर ते कमी करण्यासाठी आपण त्रिफळा चूर्णाचा उपयोग करू शकतो. पचन संस्था सुधारण्यासाठी खूप चांगलं काम करतं आणि डायजेस्टिव्ह सिस्टीम जर आपली चांगली असेल तर आपल्याला बरेचसे व्याधी होणार नाहीत. अपचन असेल, गॅसेस होणे असेल, पोट साफ होत नसेल तर त्यासाठी त्रिफळा हे उत्तम औषध आहे. त्यामुळे तर बरेच जण त्रिफळा चूर्ण जेव्हा पोट साफ होत नाही तेव्हा घेत असतात आणि त्यांना त्याचे चांगले रिझल्ट देखील आपल्याला दिसत असतात.
आणि त्यामुळेच तर स्किन डिसीजेसवर देखील त्रिफळा चूर्ण खूप चांगलं काम करतं. कारण जर तुमचं पोट साफ होत नसेल तर नक्कीच तुम्हाला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात स्किन डिसीजेस होत असतात आणि वाढत्या वयासोबत देखील आपल्या त्वचेवर त्याचा दुष्परिणाम दिसत असतात. सुरकुत्या येणे, त्याचबरोबर त्वचा निस्तेज दिसणे, रुक्षता वाढणे, त्याचबरोबर पिगमेंटेशन, काळे डाग, पिंपल्स येणे हे देखील विकार असतील तर त्यावर देखील त्रिफळा चूर्ण तुम्ही अभ्यंतर प्रयोग, त्याचबरोबर लोकल ॲप्लिकेशन म्हणजे त्रिफळा चूर्ण ची पेस्ट करून चेहऱ्याला तुम्हाला लावायची आहे आणि 5 मिनिटांनी चेहरा धुवून टाका. आणि अँटी एजिंग म्हणून देखील त्रिफळा खूप चांगलं काम करतं. आता पुढचा उपयोग आहे तो म्हणजे केसांसाठी. आता केसांच्या समस्या देखील खूप वाढलेल्या आहेत कारण रसायनांचा अतिवापर आहे. केस गळणे, केसांमध्ये कोंडा होणे, त्याचबरोबर केस लवकर पांढरे होणे, तर या सगळ्या विकारांवर त्रिफळा उत्तम काम करतं. म्हणजे अभ्यंतर जर घेतलं तर पचनसंस्था सुधारते आणि केस पांढरे येणे हे हळूहळू कमी व्हायला लागतं आणि जे आहेत ते काळे होण्यासाठी देखील फायदा होतो. जर त्रिफळाचं लेप जर तुम्ही नियमित तुमच्या केसांना आठवड्यातून 2दा जरी लावला तरीही केसांमधला कोंडाही त्याने जातो. त्रिफळाच्या काढाने जर तुमचे केस धुतले तरी देखील कोंडा कमी होण्यासाठी मदत होते आणि केसांचे मुळं घट्ट होण्यासाठी मदत होते. महत्त्वाचा फायदा आहे त्रिफळा चूर्णाचा तो म्हणजे मधुमेही रुग्णांमध्ये पँक्रियाचं आरोग्य सुधारण्यासाठी ते चांगलं काम करतं. त्यामुळे आपल्या शरीरातील शुगरची जी लेवल आहे ती कमी करण्यासाठी देखील त्रिफळा चूर्ण काम करतं. त्यामुळे मधुमेही रुग्णांनी त्यांच्या नियमित औषधांसोबत जर त्रिफळा चूर्ण घेतलं तर नक्कीच त्यांची साखरेची पातळी कमी होण्यासाठी मदत होतेच. त्याचबरोबर मधुमेही रुग्णांना अजून एक धोका असतो तो म्हणजे निरनिराळे व्रण जर असतील, जखम जर झाली असेल तर ती लवकर भरून येत नाही. तर अशा वेळी त्रिफळाच्या काढ्याने जर ती जखम तुम्ही धुतली तर नक्कीच ती लवकर भरून येण्यास मदत. त्याचबरोबर जास्त प्रमाणात घाम येणे, अंगात दुर्गंधी येणे हे देखील समस्या आपल्याला दिसतात. तर अशा वेळी जर काखेत जास्त घाम येत असेल तर त्रिफळा चूर्ण फक्त तिथे चोळलं तरी देखील घाम येण्याचं प्रमाण कमी होतं. त्याचबरोबर दुर्गंधी येत असेल तरी देखील त्रिफळा चूर्ण तुम्ही लावून आंघोळ करू शकता, त्याने देखील दुर्गंधी कमी होण्यासाठी मदत होते. दातांच्या आणि तोंडाच्या निरनिराळ्या समस्या जसं की वारंवार तोंड येणे, माउथ अल्सर होणे, हिरड्या फुगणे, हिरड्यांना सूज येणे, हिरड्यांमधून रक्त येणे या समस्यांवर देखील ओरल हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी देखील आपण त्रिफळाचा वापर करू शकतो. अभिसरण सुधारण्यासाठी त्रिफळा चूर्ण खूप चांगलं काम करतं, त्यामुळे हृदयाचं आरोग्य देखील त्यामुळे चांगलं राहतं. जर तुमचा बीपी वाढत असेल, रक्तदाब वाढण्याची समस्या असेल तर ती देखील त्यामुळे कमी होते. कारण त्रिफळा जो आहे तो आपल्या 7 धातूंवर काम करतो, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. त्यामुळे या 7 धातूंचं पोषण करण्यासाठी त्रिफळा उत्तम आहेच. महिलांमध्ये निरनिराळ्या समस्या असतात जसं की वारंवार पांढरं पाणी जाणे, पांढरा स्राव होणे, तिथलं इन्फेक्शन होणे, तर या त्रासावर देखील त्रिफळाचा काढा करून आपण जर त्याने योनीचा भाग स्वच्छ केला तर त्याने देखील ते उत्तम अँटीसेप्टिकसारखं काम करतं आणि त्यामुळे देखील वारंवार इन्फेक्शन होत. महत्त्वाचं म्हणजे वजन कमी करण्यासाठी आणि जिथे जिथे जास्त चरबी साठलेली आहे तिथे त्रिफळा चूर्ण कसं काम करतं. सगळ्यात पहिलं तर आपली पचनक्रिया सुधारण्यासाठी ते चांगलं काम करतं आणि पचनक्रिया बिघडलेली असेल तर आपलं चरबी नक्कीच साठते, वजन देखील वाढतं. त्यामुळे पचनक्रिया सुरळीत करणे हे सगळ्यात पहिलं काम असतं जेव्हा आपण वेट लॉस जर्नीवर असतो.
त्याचबरोबर जी साठलेली चरबी आहे त्याचं विलयन होण्यासाठी मदत होते आणि एक्स्ट्राची साठू नये यासाठी देखील त्रिफळा चूर्ण खूप चांगलं काम करतं. त्रिफळा चूर्णाचा अभ्यंतर प्रयोग केल्याने आपलं वजन तर कमी होतंच, त्याचबरोबर लोकल ॲप्लिकेशन केल्याने देखील आपली तिथली चरबी जी आहे ती कमी होण्यासाठी मदत होते. अभ्यंतर प्रयोग कसा करावा, त्रिफळा चूर्ण कसं घ्यावं? फक्त तुम्हाला वजन कमी करायचं आहे, दुसरं कुठलीही व्याधी नाही आहे, तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर अर्धा चमचा त्रिफळा चूर्ण म्हणजे साधारण 2 ते 3 ग्रॅम त्रिफळा चूर्ण आणि अर्धा चमचा मध हे चांगलं मिक्स करायचं आणि हे चाटण सकाळी उठल्या उठल्या घ्यायचं. त्यानंतर अर्ध्या तासाने त्यावर एक ग्लास कोमट पाणी प्यायचं. हा जर उपाय केला तर नक्कीच तुमचं वजन कमी होईल, कारण मध हा देखील लेखन कर्म करणारा आहे, म्हणजे एक्स्ट्राची जी चरबी आहे ती कमी होण्यासाठी मदत करणार आहे. आणि दुसरा प्रकार आहे म्हणजे रात्री झोपताना एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा चमचा चूर्ण भिजत घालायचं, सकाळी उठल्यानंतर ते गाळून घ्यायचं, कोमट पाहिजे तर थोडं कोमट करू शकता आणि ते सावकाश घ्यायचं, त्याने देखील छान डिटॉक्सिफिकेशन होतं आणि एक डिटॉक्स ड्रिंक स्वरूपात तुम्ही हे नियमित 3 महिने घेऊ शकता. त्या प्रकारे म्हणजे सकाळी उठल्यानंतर 2 ग्लास तुम्ही पाणी उकळत ठेवायचं, त्यात अर्धा चमचा चूर्ण टाकायचं, छान त्याचा काढा होऊ द्यायचा कप उरेपर्यंत, त्यानंतर गॅस बंद करून ते नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे. त्या तिन्हीपैकी कुठल्याही एकाच प्रकारे तुम्ही त्रिफळा चूर्णाचा उपयोग करून आपलं वजन आणि चरबी कमी करू शकता. मधुमेह आहे त्यांनी मधाचा वापर करू नये, त्यांनी काढा किंवा डिटॉक्स ड्रिंकच्या स्वरूपात त्रिफळा चूर्ण घ्यावं. पोट नियमित साफ होत नाही, पित्त खूप वाढतं, तर त्यांनी रात्री झोपताना हे घ्यायचं आहे. रात्री झोपताना म्हणजे जेवल्यानंतर साधारण अर्धा ते पाऊण तासाने एक ग्लास कोमट पाण्यामध्ये अर्धा चमचा चूर्ण त्रिफळा चूर्ण मिक्स करायचं छान आणि ते सावकाश घ्यायचं आहे. सकाळी उठल्यानंतर छान तुमचं पोट साफ होईल. आणि विशेष म्हणजे बऱ्याच जणांना भीती असते की हे पोट साफ व्हायचे औषध घेतल्यानंतर आम्हाला त्याची सवय लागेल आणि कायमस्वरूपी घ्यावं लागेल, तर तसं त्रिफळा चूर्णाने होत नाही. आता हे किती दिवस घ्यायचं, तर 3 महिने सलग तुम्ही घेऊ शकता कुठल्याही कारणासाठी. त्यानंतर जर तुम्हाला कंटिन्यू करायचं असेल तर तुमच्या वैद्याचा सल्ला नक्की घ्या. लोकल ॲप्लिकेशन करून आपण आपल्या चरबी कशी कमी करू शकतो हे पाहणार आहोत. म्हणजे बऱ्याचदा आपल्या शरीरावर चरबीच्या गाठी होतात, लायपोमा ज्याला म्हणतो, आणि ते कशाने जात नाही, तर त्या ठिकाणी जर हे त्रिफळा चूर्ण नुसतं चोळलं घासलं तरी देखील त्या गाठी हळूहळू कमी व्हायला मदत होते. खरं तर पोटावर एक्स्ट्रा चरबी साठते, मांड्यांवर दंडांवर साठते, थुलथुलीत शरीर दिसतं, अक्षरशः ती चरबी लोंबत असते. तर अशा वेळी जर त्रिफळा चूर्ण फक्त तिथे घासलं चोळलं तरी देखील ती चरबी कमी व्हायला मदत होते. या प्रकारे जर तुम्ही म्हणाल तर आधी संपूर्ण शरीरात तेल लावलं पाहिजे आणि त्यानंतर उद्वर्तन म्हणजे आपण दिवाळीत जसं तेल अभ्यंग करतो आणि त्यानंतर उठून लावतो तर जास्त उपयोगी आहे. आणि त्यापेक्षाही जर अजून तुम्हाला फास्ट रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्ही त्याचा लेप देखील करू शकता. त्रिफळा चूर्णामध्ये गोमूत्र, शुद्ध गोमूत्र मिक्स करायचं, थोडं पाणी टाकायचं, छान त्याची पेस्ट तयार करायची, ती तुम्ही पोटावर जिथे जिथे चरबी आहे तिथे ती लावायची आहे. 5 ते 10 मिनिट हा लेप ठेवायचा आहे आणि त्यानंतर धुवून टाकायचा. हा सगळ्यात चांगला उपाय. जर गोमूत्र अवेलेबल नसेल तर साधं कोमट पाण्यामध्ये देखील तुम्ही पेस्ट करून ते देखील अप्लाय करू शकता. कारण अभ्यंतर प्रयोगाला लिमिटेशन आहे, परंतु बाह्य प्रयोगाला काहीच नाही. तुम्ही कायमस्वरूपी हे करू शकता, कुठला त्रास देखील तुम्हाला होणार नाही. हे त्रिफळा चूर्ण किती गुणकारी आहे हे आपण पाहिलं, परंतु ते कोणी घेऊ नये.
तर ज्यांच्या शरीरामध्ये ते त्रिफळा चूर्ण घेतल्याने आपल्या शरीरातील रुक्षता वाढते, त्यामुळे ज्यांच्या शरीरात आधीच रुक्षता आहे त्यांनी ते घेऊन मला प्रवृत्ती खूप जास्त कडक होते, पोट अजिबात साफ होत नाही, सकाळी कुंथावं लागतं, म्हणजे याचा अर्थ ज्यांच्या शरीरामध्ये खूप जास्त रुक्षता वाढलेली आहे तर त्यांनी वैद्याच्या सल्ल्याने त्रिफळा चूर्णाचा वापर करावा. दुसरं प्रेग्नंट लेडीज आहेत, गर्भवती महिला आहेत, त्यांनी देखील त्रिफळाचा वापर करू नये. आणि तिसरं म्हणजे जे अतिश्रमाचे कामं करतात, खूप जास्त कष्टाचे ज्यांची कामं आहेत किंवा खूप जास्त प्रमाणात व्यायाम करतात तर त्यांच्या शरीरात देखील रुक्षता खूप वाढत असते की त्रिफळा चूर्णाचा वापर मनाने करू नये, वैद्याच्या सल्ल्याने करावा. विकार नसतील तरी दीर्घायुष्य होण्यासाठी अँटी एजिंग म्हणून त्रिफळा चूर्णाचा वापर तुम्ही नक्कीच करू शकता. आता दिवाळी देखील येत आहे, त्यामुळे दिवाळीचे निराळे पदार्थ देखील खाल्ले जातात, त्यामुळे देखील वजन वाढतं, त्याचबरोबर ते पचायला जड असतात तर पचनाचे विकार देखील आपल्याला होत असतात. तर अशा वेळी जर त्रिफळा चूर्णाची मदत तुम्ही घेतली आणि आता सुरुवात केलं उद्यापासूनच तर नक्कीच हे कुठलेही विकार होणार नाहीत आणि वजन तुमचं नक्कीच वाढणार नाही. त्रिफळा चूर्णाविषयी इत्यंभूत माहिती मी तुम्हाला आज दिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.